नांदेड जिल्ह्यातील आष्टी येथील शेतकऱ्यांचे अर्धापूर फुलसावंगी महामार्गावरील पूल न केल्यानं अतिवृष्टीमुळे पिकांचं व जमिनीचं नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी सध्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. स्थानिक खासदार यांच्या दबावामुळे येथील पुलाचं काम झालेलं नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवरती हे आसमानी संकट सध्या आलेलं आहे. त्यामुळे आष्टी येथील शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे दाखवले आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड यांनी. पाहूयात मग.
सुभाष रघुनाथ पावडे, राहणार आष्टी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. हे अर्धापूर ते फुलसांगी जाणारा हवे याच्यावर दोन फुलं होते. मोठ्या नदीचा एक फूल आणि वर फुलचं झालेलं पाणी आहे. तर पहिल्याला सगळा सर्वे केला इंजिनियरनं, सगळा सर्वे केला, दोन्ही फुलाचा सर्वे केला.
इकडे बघा,
खालच्या माणसानं आणि खासदारानं हे दोन फुलं असल्यामुळे त्यानं तीस गुंठे जमीन घेतल्याबद्दल हे फुल कॅन्सल केला इंजिनियरनं आणि हे आमच्या शेतीचं सगळं नुकसान झालं.
त्याची जमीन
हे काय करायचं ते डिपार्टमेंटनं आता ठरवा. प्रशासनानं आम्ही का कागदपत्र केले, सगळं केले, डिपार्टमेंटनं काहीसुद्धा केलं करू शकले नाहीत. हे खासदारानं तीस गुंठे घेऊन हे आमचा सगळा घोळ केला दोन फुलाचा. हे तर मोठा बांधला म्हणले, पहिला इंजिनियर काय अडाणी होता का? तर त्याला आम्ही सांगायला तर आम्हाला दाबदडप करायले आणि पोलीस संरक्षण मागायले.
पोलीस संरक्षण माग
हे ना आम्ही काय केलं पाहिजे हे आम्हाला हे लवकर उत्तर प्रशासनानं दिलं पाहिजे. आम्ही बी डी ओला केलो, जिल्हा अधिकाऱ्याला केलो, कलेक्टरला केलो आम्ही अर्ज, तर आमची कोणी कदर करण्यात आले खासदाराच्या याच्यामुळं.
कलेक्टरला केली, कोणी कदर करेना.
आणि आम्हाला वरच्यावर दबाव आणायले की आम्ही संरक्षण मागू, संरक्षण मागू. मै मै तीस गुंठे जमीन गेली तरी मी सोडायला तयार आहो. मी अतिक्रमण केला नाही, यानं मागं अर्ज केले अतिक्रमण केला म्हणून, तरी मी गुन्हानं बसलो.
मनुखाबाई दादाराव शिंदे, माझा सर्वे नंबर सतरा. इथे या पुलाच्या बाजूला आहे. पाणी तरी आमच्या ऊसामध्ये चाललेलं आहे, पुन्हा सोयाबीनमध्ये सगळं चाललेलं आहे. तरी मेहरबान साहेबांनी विनंती करून सांगतो आम्ही की आमच्यासाठी हे जसं पुलाचं पहिलं होतं तसंच आमचं करून देणे एवढीच विनंती करतो आम्ही, दुसरं काय म्हणत नाही. फुलसांगी ते कोणतं अर्धा फुलसांगी ते अर्धापूर रोड महामार्ग चाललेला आहे.
अर्धापूर ते फुलसांगी महामार्ग
तेथील पहिले दोन पुलं होते, तर त्यात एकच बांधलेलं आहे आता. त्याच्यामुळं आमच्या पाणी वावरात चालेल. विनंती विशेष एवढंच साहेबाला सांगायचं की आमच्या गरिबावर अन्याय करू नका.
हदगाव तालुक्यात आष्टी गावा येथे आमची शेती आहे, गावाला भिडून जवळ नदीपाशी. मी तानाजी रघुनाथ पावडे, शेतकरी. आम्हाला काय थोडी शेती आहे दोन चार एकर, तर ते एस्टिमेटप्रमाणे हे रोड जे मोठा गेलेला आहे अर्धापूर ते फुलसांगी महामार्ग, त्याच्या त्याचं काम एस्टिमेटप्रमाणे होत नाही नसल्यामुळे आमच्या शेतीचं खूप नुकसान झालं. आम्ही बार बार सरकारला विनंती करून आम्ही कलेक्टर ऑफिसला गेल्या, बी डी ओकडे गेल्या तरी आमची कोणी खबरदारी घेत नाही. माहितीचा अधिकार मागला तर कोणी देत नाही. त्याला बुवा इस्टिमेटप्रमाणे काम करा तुम्ही, आमची काही तशी मनाई नाही रस्ता अडवण्यास, मात्र इस्टिमेटप्रमाणे काम होत नसल्यामुळं आमच्या शेतीचं खूप नुकसान व्हायलं. आणि त्याच्या जवळी ज थोडी खासदार साहेबाने शेती घेतलेली आहे. आमच्या तिथे आहेत खासदार साहेब नागेश पाटील, त्याने थोडी शेती घेतलेली आहे. त्याच्यामुळं त्याने ते फुल त्या ठेकेदारावर दबाव आणून कॅन्सल केला. त्याच्यामुळं आमच्या शेतात पाणी खूपच जमा व्हायला. तर आम्ही उद्या लेकराबाळाचा प्रश्न आहे, कसं करावं काय नाही याचं काही आम्हाला उत्तर कुठं भेटत नाही. आणि बरेच दिवसापासून तीन वर्ष झालं लगातार आमच्या शेतीचं नुकसान व्हायला. हां, विनंती करून आमच्यावर एवढा अन्याय होऊ नये याच्यामुळं आम्ही बार बार सांगलं तरी कोणी दखल घेत नाही.